नमस्कार, मी संगीता. माझ्या यूट्यूब चॅनलवर मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला आज काय बनवायचं हे बघा, इथं मी तुम्हाला डायरेक्ट वाटण दाखवलेलं आहे. फोडणीचं साहित्य घेतलेलं आहे, टॅमॅटो, कोथिंबीर आणि वाटण घेतलं आहे आपण खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं आलं. याच्या विरहित दुसरं काहीही घेतलेलं नाही आहे. मग पहा आपल्याला आज कोणती भाजी करायची ते तर मी नंतर सांगणार आहे. आता हे वाटण आपल्याला अगदी साधारण परतून घ्यायचे बरं का, जास्त बी घ्यायचं नाही आणि वाटण बी काही जास्त नाही आहे, पण भाजी खूप चवदार लागणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी अगदी छान पद्धतीने वाटण हे परतून घेतलेले. आता संपूर्ण टाकून घेतले. कोथिंबीरीची काड्यासुद्धा आपल्याला त्याच्यात परतून घ्यायच्यात बरं का. काड्यासुद्धा वाया घालवायच्या नाही, खूप अप्रतिम अशी चव लागते कोथिंबीरीच्या काड्यांनी. चला मग संपूर्ण वाटण आपण काढून घेतलेलं आहे. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल, पहिली वाटण दाखवले मग भाजी काय बनवायची. थंबीरला पाहिलंच असेल तुम्ही की आपण काय बनवणार आहे. चला आता थोडंसं तेल आहे, अजून थोडंसं टाकूया आणि भाजी तर मी आता दाखवणार आहे काय बनवणार आहे. हो का, इथं घेतल्यात आपण पावटा. हा पावटा थोडासा वाफळून घेतलेला आहे आणि त्याच्यात घालायचा हा एक बटाटा उकडलेला. बटाटा मी पूर्ण सोलून घेते पहा. अगदी बटाटा घातल्या अगदी अप्रतिम चव येते. अगदी गावरान पद्धतीने ही भाजी आहे बरं का. आणि पावटा माणसान तो बी गावरानच आहे. चला मग हा बटाटा आपण चिरून घेऊया. मस्तपैकी बारीक बटाटा करायचा, जास्त फोडी मोठ्या बी नाही करायच्या. तुम्हाला जर आवडत असल्या तर तुम्ही मोठ्यासुद्धा करू शकता. उकडलेला बटाटा आहे, मी असं चिरून घेते, पाहू शकता. आणि ह्या पावट्याची भाजी अगदीच अप्रतिम अशी लागते. भातासोबत तर खूपच छान लागते ही भाजी आणि करायला बी खूप सोपी, अगदी झटपट होणारी, 5 मिनिटात ही भाजी तयार होते. त्याची चव बी खूप अप्रतिम लागते पहा. चला आता इथं वाटण वाटून घेऊया आपण. वाटणही अगदी बारीक माहीम असं वाटायचं आहे. वाटण वाटून होस्तोवर दुसरी प्रोसेस करूया आपण. इकडं कढईतलं तेल तर तापलेलं आहे. आता टाकूया आपण त्याच्यात जिरी आणि मोहरी. जिरी मोहरी अगदी छान पद्धतीने तडतडली पाहिजे. मग द्यायचं आहे आपल्याला टॅमॅटो टाकून. टॅमॅटो अगदी छान मस्त कलर येतोपर्यंत परतायचं आहे बरं का. त्याचा कलर अगदी तेलात उतारला पाहिजे पहा, की आपल्या तेलाचा कलरसुद्धा चेंज होतो.
अशा पद्धतीने अगदी चांगलं परतून घ्यायचं. आता टाकायची आपल्याला थोडीशी हळद, थोडीशी धना पावडर आणि हा 1 चमचा कांदा लसूण मसाला, मटण मसाला टाकला आहे आणि थोडासा हिंग. हिंग टाकल्या आज आपल्या भाजीला आणखीनच चव लागते बरं का. चला आता हे पूर्ण वाटण मसाले हे परतून घेऊया आपण अगदी छान पद्धतीने. मग त्याच्यात टाकायचं आपलं वाटण वाटलेलं, ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे बरं का अगदी छान. मग मला सांगा, ही वालाची भाजी कुणाला कुणाला आवडते? अगदी सगळ्यांनाच आवडत असेल ह्या पावट्याची भाजी. खूप छान भाजी होते. मस्त परतलं गेलं आहे, रंग बी छान आला आहे, पाहू शकता तुम्ही. आता टाकायच्यात घुगऱ्या आणि बटाटा. पहा हा पावटा किती सुंदर दिसतोय. त्याचा भात तर एवढा छान होतो ना मैत्रिणी, खूप छान. मी नक्की तुम्हाला दाखवेन. इथे टाकले कोथिंबीर, वाटणात बी टाकली आणि फोडणीला बी टाकलेली आहे पहा. आता आपल्याला भाजी किती करायची तेवढ्या मापाचं पाणी टाकायचं. 4 माणसांना भाजी पुरण एवढी केलेली आहे पहा. रंग बी छान आला आहे. आता 5-1 मिनटं उकळून द्यायचं त्याला, मीठ टाकायचं चवीपुरतं. 5 मिनिटांनी पहा किती छान उकळी आलेली आहे, आपली भाजी तयार झाली. चला मी आता तुम्हाला काढून दाखवते. अगदी अप्रतिम अशी ही भाजी लागते, खूप छान. पहा किती रंग बी सुंदर आहे आणि भाजी बी किती छान दिसते. मैत्रिणी, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक एक सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ तुमच्या मैत्रिणीपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे सुद्धा नक्की सांगा. मला आवडतात का नाही हे सुद्धा सांगा. पहा बरं किती सुंदर भाजी दिसते मैत्रिणी, दिसते का नाही छान, एकदम मस्त वाटते. चला मग उद्या आपण असाच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.